हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर अपेक्षा करते की सर्वजण मस्त मजेत असाल. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आम्ही चाललो आहे वावरहिऱ्याला आणि वावरहिऱ्याला जायचं कारण म्हणजे अण्णांना घरी सोडायचं होतं, त्यामुळे आम्ही चाललो आहे. म्हणजे आरूच्या बड्डेला अण्णा आले होते आणि मग त्यांना सोडायला आम्ही निघालो होतो. तर हवा भरायची होती गाडीत आणि भवानीनगरच्या तिकडे म्हणजे जिथं आम्ही पेट्रोल टाकलं तिथे ते जे लाईट का काही गेलेली, त्यामुळे मग आम्ही इथं मधल्या रस्त्यात थांबलो आणि तिथं हवा भरली. तर फायनली आम्ही वावरहिऱ्याला पोचलो आणि ट्रॅव्हल ब्लॉग म्हणजे रस्त्याचा ब्लॉग तुम्हाला नाही दिसला, कारण शक्यतो मी कदा कधी कधी ब्लॉग घ्यायचं टाळते रोडचा, कारण आरू जरासं जरा जास्त कडकड करतो, बॅग वगैरे हातात असते आणि फोन पडायची भीती असते, त्यामुळे मग इतकं व्लॉग वगैरे म्हणजे रोड रोडचे व्लॉग असे काही घेत नाही मी, म्हणजे रोडचे जी क्लिप असते ती नाही घेत. तर आम्ही घरी पोचलो, अण्णांनी आम्हाला नाश्ता चारला त्या हॉटेलमध्ये. ते ह वावरिऱ्याचं एकदम जुनं हॉटेल आहे आणि खूप घाण घर झालं होतं, म्हणजे धूळ वगैरे खूप झाली होती. आता आठ पंधरा दिवस घरी नव्हते ना अण्णा, त्याच्यामुळे. तर आम्ही झाडलोट वगैरे केली आणि मी घर वगैरे झाडून काढत होते आणि आरूचं चाललं होतं की मला पण झाडू पाहिजे, त्यामुळे तो इकडं तिकडं फिरून झाडू शोधत होता. तर नंतर दोघांनी मिळून आम्ही बाहेरचं म्हणजे वट्यावरचं सगळं झाडून काढलं. तर झाडाचा इतका पाला पडला होता की तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल. आणि हे झाल्यानंतर खालचं जे छोटंसं एक गार्डनिंग होतं तर तिथलंसुद्धा आम्हाला झाडून काढायचं होतं. आणि अण्णांना वाटत होतं की पोरांना बोलवलं आणि त्यांना काम करायला लागते, त्यामुळे मग ते सारखे म्हणत होते की राहू द्या राहू द्या असं. पण त्यांना एकट्यांना पण परत खूप लोड होता आणि तसं बरं पण नाही वाटत की त्यांच्या जीवावर एवढं सगळं सोडून म्हणजे ते झाडलोट वगैरे आपण पुढे यायचं, त्यामुळे मग आम्ही थोडासा वेळ काढला आणि सगळं झाडून वगैरे घेतलं. तर बघा आता व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच की हा पाल्याचा केवढा ढीग असा लागलेला आहे ते. नंतर एका बाजूला मी कॅमेरा ठेवला आणि तिथं कॅमेरा ठेवायला असं मला व्यवस्थित अशी जागाच कुठे दिसत नव्हती, म्हणजे फोन ठेवायला, का तर <clears throat> खूप धूळ उडत होती आणि सगळा कचराच होता, त्यामुळे मग एका बाजूलाच ठेवला. तर हे खालचं छोटंसं असं झाडं वगैरे लावलेली आहेत, तर खूप असं पाला वगैरे पडला होता आणि मग आम्ही दोघं ते झाडून काढत होतो. तर फायनली आमचा सगळा पालापाचोळा गोळा करून झाला आणि ते आम्ही पेटवून दिलं तो सगळा कचरा जो होता तो. आणि इतका आधीच गरम होत होतं, त्या त्यात त्याच्या गरमीने अजूनच गरम व्हायला लागलं, त्यामुळे पण ते पालापाचोळा इकडं तिकडं होईल, त्यामुळे आम्हाला तिथंच थांबावं लागलं, कारण ते ठिणग्या वगैरे इकडं तिकडं जातील म्हणून सगळं ते जळूपर्यंत तिथंच थांबलो. आणि हे बघा हे असं आवरले, तरी इतकं असं व्यवस्थित क्लीन नाही झालेलं, पण बऱ्यापैकी तरी आम्ही केलं, कारण आम्हाला रिटर्न घरी पण जायचं होतं.
चला घरी आता पॅन्ट घाला.
तू सगळ्या रस्त्याने येऊपर्यंत म्हणत होता की नको जायला नको जा जायला, आणि आता आम्ही आलोय तर आता म्हणतोय की घरी नको जायला, आता अण्णांजवळच राहूया, म्हणून तो हट्ट करत होता.
का इथं राहायचं तुला? मग सगळ्या रस्त्यानी तर म्हणत होता नको अण्णांकड नको जाऊ मला चला. आता आम्ही पप्पा आणि मी घरी चाललोय आता भवानी नगरला. हम्म.
आवर मग, पॅन्ट घाल ही.
तर फ्रेंड्स, आपल्या व्लॉगचा मेन टॉपिक हा आहे. तर ह्या आजीसाठी मी फक्त हा व्हिडिओ अपलोड केला आहे. हा व्हिडिओ खरं तर मागच्या वर्षीचा आहे आणि ही आजी म्हणजे आपल्या अण्णांची सख्खी बहीण आहे. तर हिचं म्हणजे खूप वय झाल्याने खूप थकलेली आहे ही, तर हिची आठवण राहील कायम यासाठीच फक्त मी हा व्हिडिओ अपलोड केला. तर तिला भेटलो, तिला खाऊ वगैरे नेलं होतं आम्ही. आणि तिथून मग पानलिंगाच्या मंदिरात म्हणजे वावरिऱ्याला गेलो की दोन तीन मंदिरं आम्ही सोडतच नाही, त्याचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही म्हणजे निघतच नाही पुढं. तर पानलिंगाच्या मंदिरात आलो तर मस्त आता तिथं वातावरण तर इतकं छान असतं की आरूला तर खूपच आवडतं ते वातावरण. आणि चला आता दर्शन घेऊया पानलिंगाचं. आणि फ्रेंड्स, इथं ना म्हणजे या पिंडीखाली असं हे पाणी असं खळखळतं वाहत राहतं, हे कंटिन्यू आहे कितीतरी वर्षापासून. आणि ही पानलिंगाची पिंड आहे, अशा दोन पिंडी आहेत. तर त्याचं इतकं काही मला माहिती नाही. आणि त्या पिंडीच्या शेजारी दोन खेकडे होते, तर ते खेकडेसुद्धा असे तिथंच राह राहिलेले असतात, म्हणजे तिथंच राहून असतात. आणि तिथून मग आम्ही निघालो आणि आत्ता पोहोचलो आम्ही शिंगणापूरला.
घेतला आणि इथं बसलोय बघा आता. आणि इथं माझं बाळ. बाळ आवडलं तुला? कुठं आलो आपण? महादेवापाशी.
तिथे महाप्रसाद होता, तर तिथं आम्ही महाप्रसाद घेतला आणि घरी आलो.